बघा, खालील प्रश्नात प्रश्न चिन्हांच्या जागी कोणता पर्याय येईल? लेकरांनो, इथं काही रेषाखंड आणि या दोन रेषाखंडाच्या टोकावर काही संख्या परस्पर विरुद्ध असलेल्या दर्शवल्या. प्रश्न चिन्हाच्या जागी कोणती संख्या असा प्रश्न. प्रस्तुत दोन परस्पर विरुद्ध असलेल्या संख्यांमध्ये म्हणा, परस्पराला लागून असलेल्या संख्यांमध्ये म्हणा, काय संबंध आहे याचा शोध घेणे. लेकरांनो, इथं हा प्रश्न सोडवत असताना रेषाखंडावरील टोकावरच्या दोन संख्या, या दोन संख्यांमध्ये बेरीज आहे. जसं की 28 आणि 22 यांची बेरीज 50. ओके, इथं 21 29 घ्या, 21 आणि 29 यांची बेरीज 50. आता 35 आणि 15 घ्या, तर 35 आणि 15 यांची सुद्धा बेरीज 50. हा तो क्ल्यू, परस्पर विरुद्ध असलेल्या दोन संख्यांमध्ये 50 ही बेरीज येते. म्हणून या प्रश्नचिन्हाच्या जागी काय, एक संख्या एक्स, दुसरी 31, दोन संख्यांची बेरीज 50. लेकरांनो, एक्सला एकटं करा, 50 कडे जाताना 31 वजा, आणि ही वजाबाकी काय तर 19. 31चा जोडीदार असलेली संख्या कोणती हो सर? त्याचं उत्तर 19. हे या प्रश्नाचं लेकरांनो काय तर उत्तर, आणि हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, बुद्धिमत्ता गणित ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.